जा जा.
नाही,
बघा, नहीं भूत आहे मुझे, मतलब भूत खाता है मुझे. पप्पाला तू सोडून या. तुम तुम जाओ, पप्पा के पास जाओ, जाओ, जाओ. भूत. अच्छा, हे मामाचे आहे आणि त्याच्यात पप्पाचे आहे. बाहर जाना है? अच्छा, कहाँ जाना है? किसके पास जाना है?
पप्पा पण
बघितलं? हा, जाओ.
पप्पा.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर छानशी सुरुवात करू, छान छानसा व्लॉग बनवू. तर आता गायू राणीची चालू झाली, आता आमच्या मायालिकीची चालू झाली रुटीन. ओके, तर तुम्ही पण या आमच्या रुटीनची लाभ घ्या, बघा, पसंत करा, लाईक करा. हाय नाही तर चला, आता आम्हाला लय म्हणजे लय आता काय सांगायचं केस आणि लय आता आम्ही वॉशरूमला जाऊन आलोय, खाऊन पिऊन आणि बसलोय आम्ही. आता आम्ही लागणार कामाला आहे ना किशोरी? हा, मांडीवर बसा. थोडस तिला कंगी करते, नॉर्मल करते. केस धुयाचे आहेत, काल नाही धुतलेली कारण
आ
ही झालेत ना. ओ हो हो ओ हो हो ओ हो, खातय चॉकलेट, खात नाही, देत नाही मी चॉकलेट, दात बीत किडतायत ना. आणि आणि ते तर चांगल्यातली कॅन्टीनची आणून ठेवते, जादा नाही तिथले.
टका
हा, कॅडबरी असते पप्पांची आहे ना बाबा.
बचा
हा,
मुंबई.
मम्माच मम्माच. हा, चला, तुम्ही बघितलं नाही, बुटा आणून दिलंय बघा.
मम्मा मम्मा दादा.
कैसे दिख रहे? नाईस नाईस. बापरे, सकाळ कालचा व्हिडिओ बघितला ना, कसलं हसून हसून पोटात दुखलं का नाही? या कावाला या अकावाला या असं करते होती. आ थांबा थांबा, बुटा घाला जावा. बुटा आणून दिलंय, बुटा आणून दिलंय माझ्यापाशी.
तू काय नको कोण आहे?
तू कावाली आई है, ऐसे मम्मी बुटा करते डालती है, म्हणजे मम्मी कावाला या म्हणत म्हणत ऐसे ये. हाँ, ये देखो, सोना करी है, बस कर लिया, क्या के लिए
शाळा.
<laughs> बघा क्या है, कौन सी लँग्वेज आहे, लवकर फटाफट कमेंट करा. क्या है? सगळं पप्पाचंच आहे. ही पप्पानं आणलं, ही पप्पाचं आहे, ही पप्पाचं आहे, ही पप्पाचं आहे. मला सगळं दाखवती, पप्पाचं आहे, मोबाईल पप्पाचं आहे. तर मी म्हटलं ठीक आहे बाई, पप्पाचंच आहे तुझं. हा, जाऊ.
पप्पाच्या
बघा, सालं पप्पाचं आहे, बुटा पण पप्पाचा आहे.
पुता पुता पप्पाच्या पुता.
बघितलं का? म्हणजे मी काय नाही, माझं काही व्हॅल्यू नाही.
त्यांनी Banana मुझे.
हा चला आता बघा.
Banana मुझे.
हा बघा बाहेर जाणार आहे, बघितलं का?
Banana.
बाहेर जायचं आहे, जाऊ अभी खेलो जाओ.
पाच
बाहेर जायचं, पप्पा कशी जायचं आहे वाटतं तिला. आता थोडंसं काम करून घ्या, भाज्या मी बनवायची बघा.
मुझे पाच मुझे पाच
मुझे बाहर जायचं है. कहाँ जायचं है?
पाच
बाहर जाना है,
banana.
बाहर जाना है.
Banana.
अच्छा कहाँ जाना है, किसके पास जाना है?
पप्पा पण
बघितलं का?
मुझे
किसके पास जाना है? पापा के पास जाना है. पापा के पास जाना है,
पप्पा
पापा के पास जाना है. कितने जाओ जाओ तुम तुम्हारे पापा के पास जाओ जाओ जाओ.
नहीं
बघा नहीं भूत आहे मुझे, मतलब भूत खाता है मुझे, पप्पाला तू सोडून या. तुम तुम जाओ पापा के पास जाओ जाओ जाओ. भूत <laughs> भूत काय काय
मुझे
बघितलं का? काय उधर मुझे मतलब मुझे भीती घालते ती भूत डराते हैं पप्पा के पास तुम छोड़ दो असं तिचं. चले चलो हा चलो चलते. बघितलं आता भूत येत आहे. चलो पप्पा, <laughs> लय पप्पाचं याड तिला. चला बघा बघा आता तुम्हाला मी सांगू का भाजी कशाची बनवणार आहे? पत्ताकोबी, फूलकोबी, बटाट, बटाटो बना आणि तुम्ही गाजर बाहेर जाणार आहे, थांबा पप्पा के पास चलते. तर हे सगळं मिळून पातळ पावभाजीची आपली भाजी बनवतो ना. हा जाना जाओ जाओ तुम जाओ, तशी मी बनवणार आहे. चला मी सोलो सोलो सांगते, अशी झूप बोलणार आता. पप्पांपाशी जायचं आहे तिला, भूत आहे ती नाही जात, मला घेऊन जाणार. चला गायूला फुसफुसायला लागली बरं का, रडायला आली. दूध आहे ना एक लिटर, चहा वगैरे बनवण्यासाठी हे दूध अमूल गोल्ड ठेवते, गरम करायला ठेवते. आणि तुम्हाला सगळ्या भाज्या दाखवते आता मी कशा कशाच्या बनवणार आहे. आणि कटिंग पण करू. दुधाचं काढून घेऊया ना, कारण दूध आता गरम केलं ना थंडीचा दिवस एवढं दूध आपलं ना खराब होत नाहीत, पण जेव्हा आपले गरमीचा दिवस असते ना दिवसभर मी मला गरम करावं लागतं. माझ्या गाईला सोनू पिलू सारखी एवढी दुधाची आवड नाही, ती तिघांना पण दुधाची आवड नाही एवढी. म्हणजे मम्माचं झालं की संपलं, थोडंफार असं देते मी जबरदस्तीनं, मीच पार पाजते आहे का नाही. तर चला मी गरम करायला ठेवून येते गॅसवर. तर भाज्या काय घेते बघा, की हा क्लेचर लगालो. ही गाजर आहेत आहे का नाही, आणि बटाटा जेवढी आहेत ना नवीन बटाटा आहेत, अद्रक लसूण घेतलेला आहे, बटाटा आहे, कांदा आणायचं विसरून गेली बघा. आणि ही आहे पत्ताकोबी एवढी घेतली आणि ही एवढी फुलकोबी घेतली, काल अर्धी बनवलेली, ही अर्धी आता घेतली. तर ही सगळ्यांना मी तुम्हाला एका ह्याच्यातच घालून दाखवते सगळं टाकून, टमॅटो कांदा ही सगळे आपल्याला आता कटिंग करून का नाही एकदम क्लीन छानपैकी बनवायचे आहेत. मी कांदा घेऊन येते आणि शिमला मिर्च वगैरे आहेत हे बघा.
सगळेच आहेत. कोथिंबीर आहे ती कोथिंबीर आणि रॅपर आहे ही. हे बघा, शिमला मिर्च पण टाकायची असती, पण आता ह्याच्यात टाकायची नाही. पातळ बनवायची, खूप छान पुरीभर खाऊन बघा, नाहीतर रोटी अशी मस्त लागते बरं का. सोनू पिलूला खूप आवडते, म्हणून आज पातळ बनवायची, सुकी नाही. म्हणजे दड सुकीलाच थोडं पाणी टाकून परत घट्ट बनवायची, एवढी पातळ नाही आणि एवढी म्हणजे घट्ट नाही अशी. तर कांदा आणते एक मिनिट. तर गायू काय बघताय? बादल में बिजली गिरी, स्वतःचा डान्स. आम्ही आता सोलायला चालू केलेत नवीन. बघताय कोण आहे, कोण आहे बेटा? हो,
पप्पाच्या
पप्पाचं सोना आहे. कोण आहे?
उंबर.
घुमर. पप्पाचा सोना, सोना म्हणतोय मला सोना. तर ही नवीन आलू आलेत, तर ह्याला छिल्लीची पण गरज लागत नाही. आपली छिल्ली आहे इथं माझ्यापाशी, कुठे गेली ही बघा. चाकून नुसतं असं केलं ना, ही बघा ते म्हणजे साल अशी आपण छिल्लीनं काढलं की खालचं तळातनं पण आलू येतात ना, असं बिलकुल येत नाही बघा. आणि नवीन नवीन आलू असतात ना, म्हणजे बटाट, ही आलू म्हणून म्हणून सवय लागली, सॉरी, आणि समजू शकता तुम्ही माझ्या बहिणीनं. तर चला ही बघा बटाटा आहेत ना, ती साल आहे ना प्रॉपर अशी करून करून बघा ती निघती. पण ही चवीला पण लागतं बरं का, बटाटू खूप चवीला लागतं. तर ही चला, आणि ही बघा मी फुलकोबी पण काढून घेतली अशी. तर सगळेच असे मी सोलून घेतो. टोमॅटो पण आहे, एवढे बटाटे जेवढे आहेत ना तेवढे सोनू पिलूला प्रत्येक मी कालवणात बटाटा वापरते, कारण त्यांना इकडं बटाट्याशिवाय सवय लागलेली आता ह्यांना मुलांना. आलू पराठे, आलूचं प्रत्यक्ष भाज्यातनी टाकून टाकून. तर गाई जर तुम्ही व्हिडिओ बघा बरं, त्यो लाईक करा. आणि गाय लहान आहे ना त्यामुळं कमेंट बॉक्स उघडत नाही. जिथं सोनू पिलूचा बघा काय काय उघडण्यासारखं दिसलं तर उघडतं. किती पण मी उघ कमेंट बॉक्स ओपन केलं परत हा पप्पा पप्पा असलं तरच उघडतं, पप्पा नसलं की उघडत नाही कमेंट बॉक्स, हा ना बा?
पप्पा. पप्पाच्या.
पप्पाचा आहे हा काय पप्पाचे तर पप्पा असले की ते उघडून जात. काय उघडून जात? कमेंट बॉक्स. काय आता काय खरं नाही. अच्छा तो डान्स वाटतं घुमर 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 असा चाललेला आहे. घुमर घुमर चल रहा है. हा या हा बाबा हा बाद में कर रही.
बाद में करिए, बाद में करिए.
तर बघा ती माझ्यावर बोलत बोलत चाललेला आहे. तर चला आमची अशी बोलणे राहतात.
ये मम्मा को को बाद में करिए.
अच्छा हे मामाचे आहे आणि त्याच्यात पप्पाचे आहे.
ही दीदीचे, ही मामाचे. कला बघितलं का? या बटाट्याची साल पडली तर खपली नाही. बूट घालूनच, बूट घातलंय बाबा, काढलं वाटतं, तिला घाण खपत नाही. जावा जावा की खेळा, जावा जावा बघून या. नाही सोडत मी, ज ज गेल्याशिवाय. थांबा, मी भाज्या काटून फटाफट घेते. गाय बघा अशी खेळवत खेळवत आहे थोडं. तर कामाला घेतलंय, तर मी कटिंग करून घेतलं बघा कसं. अद्रक लसूण घेतलेलं आहे कुटायला. मी कुठं होती नको म्हणते. तर कांदा कापून घेतले, टमॅटो घेतलाय आणि पत्ता कोबी जेवढी होती ना ती कापून घेतलाय. आणि ही बघा थोडंसं ना वाटाणा पाहिजे होते, पण फुलकोबी आणि ही बटाटो अशी कापून घेतले. आणि आपल्याला बनवायचं आहे मस्तपैकी. आणि कसं बनवायचं, सगळा चिकन मसाला आपण चिकनला मटनला काय वापरतो तसं. आता बघा कोथिंबीर कशी आपली कोथिंबीर कशी खराब झाली, यातलं काढूया. आणि ही बघा खराब झाली ही दांडी, मी त्या प्लॅस्टिक मधलं काढलं नाही. जावाई बापू आज काय खरं नाही. दुसरी गोष्ट, आता अंडी आहेत ना, गायूला मी घेते हात, ती नाही लय हुशार आहे, कसं करते बघा मम्मी पशी. आता ते लवकर लवकर ही करते. अंडी अंडी मी काय केले, मीठ टाकून उकडून घेतले, कारण आता ह्याला पाहिजे ना थंडीचे. तुमच्या जावाई बापू ट्रे घेऊन येतात हुडकून, कारण खूप महाग आहे. आता दिल्लीमध्ये राहून गेले ताई, खूप माहिती झालेत, कमेंटमध्ये येतात दिल्लीत राहिलोय ताई आम्ही गेलोय. आणि जे आहेत ना त्यांचे पण दिल्लीत म्हणता ना स्वस्त, काय स्वस्त नसतं तसं, लय सगळं चढण लांब न येतं ना. आणि आणि ही बघा अंड्याचं ट्रे किती, दोनशे ऐंशी का तीनशे वीस रुपयाला. आता आपल्याकडं कसं आहे सांगा.
बाबा.
बेबी पप्पा नाही आहे, बघितलं का उठून चालली बापापाशी, पप्पा आहे पप्पा आहे म्हणून. तर हे मी काढून घेतलं. चला, आणि व्हिडिओ कसा वाटतो नक्की सांगा. ह्याला कापते म्हणजे कटिंग पीसेस बनवते आणि मीठ टाकून देते. आता चालू होईल माझी कामं. आणि ह्या पद्धतीने मी भाजी बनवते आता पातळ. चला ठीक आहे, बाय करतो. चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.